इकडं उमेश आणि इकडे सगळ्यांना आप्पा डायव्हर तयारीत आहेत. आप्पा डायव्हर आज तयारीत लागलेले आहेत सगळे. इकडे हालचाल चालू आहे. आता बघूया, काही क्षण बाकी, गाड्या सुटाय. आप्पा डायव्हर
फिरून घेऊ म्या.
सगळ्यांची गडबड चालू आहे आणि आप्पा डायव्हर आप्पा डायव्हर निघाल्यात. आता आप्पा डायव्हर तयारीत आहे ती, फक्त गाडी सुटायचं काही क्षण बाकी.
सुटल्या तुफानी गाडी गेलेली आहे. आता बघूया तर सागरनं गाडी सोडली आत्ताच. सागर, कसं वाटतंय गाडी सोडली आत्ता जस्ट? हा, बघूया निकाल घेऊस तर आपण बघूया. सागरनं आता मोठा कारनामा बघूया. मारली ना, कसं वाटतंय आनंद? जस्ट गाडी सुटली सागर भाऊ आणि तुफानी वेगाचा शेवट. उमेश भाऊ, उमेश भाऊ, कसं वाटतंय? गाडी कोणी सोडली? कसं वाटतंय उमेश भाऊ? सागर भाऊ इकडे या. आज दोघांनी जीवाची आणि खरोखर अं, गाडी सुटली. कसं वाटतं आता गाडी सोडताना? किती हालचाल चालली होती? चांगला आहे ना? म्हणजे लेट चाललेलं, कुदमुदमु चालेल, पण गाडी पुढे जाऊन लागली. धन्यवाद भावांनो, खरोखर असंच काम करत आहोत. प्रत्येक गाडीला सपोर्ट करा मित्रांनो. बघू शकता ओमकार शेठच्या नजरा आता जीवाकडं. ओमकार शेठ सांगता आता गाडी सुटली, कसं वाटत होतं आता खाली?
आमचाच बैल आहे जीवा बाप्पांचा.
बा जेव्हा आपलाच बैल आहे का नाही? मग कसे चालेल तर माझं मागं पुढं मागं पुढं होत होतं.
पहिला त्याचा काही विषय नाही, पहिला प्यारा तो मारणार मग मारणार कोणाला.
मारणार म्हणजे कुठ कसं बी असून देईल, विषय नाही.
असू द्या.
आणि आप्पाडा
आता आमच्या बशी जातो, आता महिना झाला टाइम पैसे घालायला आपलं चिंचाळ्यात फार्म हाऊसला.
होय का? आणि आप्पा ड्रायव्हर होते, काय सांगशील आप्पा ड्रायव्हरचं?
आप्पा ड्रायव्हर काय गाडी ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर आहे, त्यामध्ये काय गाड्या हाणतातच, त्यांचा काही विषय नाही.
आणि दादा सुट्टी मेकर काय सांगशील? सुट्टी मेकर कसं असतं नियोजन? मस्त असतं ना? चालतं भावांनो, खूप खूप धन्यवाद.